लहानपणी शेपूची भाजी म्हटलं की नाक मुरडणारी मी आज अगदी आवडीने शेपूची भाजी खाते, कारण आपण मोठे झालो की आपल्याला भाजीचं महत्त्व आणि चव कळते. तर आज आपण शेपूच्या भाजीचं रेसिपी पाहणार आहोत. तिकडे बघू शकता आमच्याकडे आज ब्रह्मकमळची कळी आली, तुम्हाला दाखवते. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही किती कळ्या आल्या होत्या ना, अजूनही आहेत दोन छोट्या छोट्या कळ्या. आणि आज हे ब्रह्मकमळचं कळी आहे, ब्रह्मकमळचं फुल उमलणार आहे आज. तुम्हाला दिसतंय का तिथून? आज संध्याकाळी हे फुल उमलणार आहे, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन थोडंसं उमलल्यावर. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी स्वच्छ धुवून आणि चिरून घेतली अशी बारीक, तुम्हाला नको असेल तर नका चिरू, काही हरकत नाही. लसूण घ्यायचं आहे, इथे लसूण ठेचून घ्यायचंय आपल्याला. चार मोठे आकाराचे कांदे चिरून घेतले, दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, सहा ते सात हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, मुगडाळ घेतले इथे. कांदा परतून घेऊया. गरजेनुसार तेल घालून घ्यायचंय. पाकळ्या घेतल्या ते ठेचून घ्यायचे. कांदा थोडा मऊ झाला की लगेच टोमॅटो आणि मिरच्या घालून घ्यायच्या. कांदा टोमॅटो छान मऊ पडले, आता लसूण टाकून घेऊया. एक चमचाभर हळद घ्यायची, मुगडाळ धुवून घेतले ते घ्यायचे, मिक्स करायचंय. गॅसचा फ्लेम बारीक करूया. अर्धा चमचभर मीठ घ्यायचंय आणि अर्धा चमच आपण भाजी चिरून घेतली त्याच्यावर टाकायचे. भाजी टाकून घेऊया. अर्धा चम्मच भाजीवर टाकून घ्यायचं आणि झाकण देऊन पाच मिनिटासाठी भाजी शिजू द्यायची आहे. पाचच मिनिटात इथे आपली भाजी छान मऊ पडले. आता सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मला शेपूच्या भाजीमध्ये मुगडाळ खूप जास्त आवडते म्हणून मी जरा जास्त घेतले, तुम्ही कमी घेतली तरीही चालेल. पुन्हा पाच मिनिटासाठी झाकण द्यायचं, नंतर आपली भाजी लगेच रेडी होणार आहे. शेपू मुगडाळची भाजी इथे तयार झालेली आहे आणि माझी अत्यंत आवडीची श्रावण मासातील संध्याकाळचं जेवण इथे माझं तयार झालेलं आहे. रसातील वाटाण्याची भाजी केली रसातील आणि शेपूची भाजी बनवली, माझी फेवरेट कुरकुरीत कांदा भजी केले, वरती मिरच्या फ्राय करून ठेवल्या आणि प्रसादाचा शिरा बनवलेला आहे. मल्टीग्रेन रोटी सोबत एन्जॉय करणार आहे मी आजचं हे जेवण. रात्रीचे साडेनऊ वाजले आणि मी विसरूनच गेली होती. मला माझ्या मुलाने आठवण दिली की मम्मी आज ब्रह्मकमळचं फूल उमलणार आहे. तर आम्ही सगळ्यांनी याचं दर्शन घेतलं, मी पूजा केली आणि देवाचे खूप खूप आभार मानते की माझे YouTube फॅमिलीचे आज दहा हजार सबस्क्रायबर फॅमिली झालेली आहे. दहा हजार सबस्क्राईब कंप्लीट झाले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम राहू द्यात आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. Bye bye.